शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा गालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊ या पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते नऊ अकरा दोन हजार पंचवीस बार रविवारचे बाजारभाव टोमॅटो बारा ते अठरा रुपये कारले पंधरा ते तीस रुपये शिमला वीस ते पन्नास रुपये दोडका तीस ते पन्नास रुपये काकडी वीस ते पस्तीस रुपये हिरवी काकडी पंधरा ते बत्तीस रुपये वांगी वीस ते चाळीस रुपये चळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये मिरची वी पंचवीस ते चाळीस रुपये भोपळा पंधरा ते तीस रुपये शेवगा ऐंशी ते एकशे वीस रुपये घेवडा तीस ते पन्नास रुपये भेंडी तीस ते पंचावन्न रुपये गवार सत्तर ते एकशे वीस रुपये फ्लावर पंधरा ते पंचवीस रुपये कोबी दहा ते सोळा रुपये बीन्स तीस ते साठ रुपये वटाणा नव्वद ते एकशे पन्नास रुपये डांगर चौदा ते वीस रुपये बीट बारा ते पंचवीस रुपये धेमचे दहा ते पंचवीस रुपये घोसाळे दहा ते वीस रुपये आले वीस ते पंचाळीस रुपये भुईमुख तीस ते पंचावन्न रुपये पालक सात ते पंधरा रुपये कोथिंबीर दहा ते पंचवीस रुपये मेथी सात ते पंधरा रुपये कांदापात पाच ते दहा रुपये स्वीटकॉन दहा ते सोळा रुपये बघवा झेंडू पंधरा ते अडतीस रुपये पिवळा झेंडू पंधरा ते बेचाळीस रुपये डाळी मिक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे पन्नास रुपये पेरू पाच ते वीस रुपये कलिंगड पाच ते एकवीस रुपये पपई पाच ते अठरा रुपये खरबूज दहा ते बावीस रुपये चिकू दहा ते साठ रुपये मोसंबी दहा ते तीस रुपये संत्री दहा ते ऐंशी रुपये सीताफळ पाच ते एकवीस रुपये ड्रॅगन फ्रूट पंधरा ते पंच्याहत्तर रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा